बाळाभाऊ पराड.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण चंदननगर खराडी भागात राहतो. मी शिरूर तालुक्यातून आलोय. माझ्यासारखेच या ठिकाणी आपल्या नोकरी, धंदा, व्यवसाय, शिक्षण या निमित्ताने आपण आपण गाव सोडून या ठिकाणी वास्तव्यात आलो. आपल्या आई वडिलांनी, आपल्या आजोबांनी या ठिकाणी गुंठा दोन गुंठा जमिनी घेऊन या ठिकाणी आपलं एक छोटासा संसार आपण उभा केला. मित्रांनो, आपण पण आपल्या गावात पाटील आहे, पण आपण आपल्या गावात आपल्याशी आपल्या सोबत राहणाऱ्या सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न करतो. एखादा कार्यकर्ता जर चांगलं काम करत असेल तर त्याची शाबासकी करण्याची संस्कृती छत्रपती शिवरायांनी दिली. 18 पगड जातींना सोबत घेऊन चालणारे छत्रपती शिवराय होते. एक एक हिरा त्यांनी एकेका छोट्या छोट्या गावातून निर्माण केला, तयार केला आणि आपलं स्वराज्य उभं करण्यासाठी त्यांनी सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील प्रत्येकाला या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न छत्रपती शिवरायांनी केला आणि या सर्वांच्या प्रयत्नातून स्वराज्य उभं राहिलं. परंतु या आपल्या खराडी चंदननगर भागात मला जी लोक ओळखतात, माझा जन्म या खराडी चंदननगरमध्ये झाला. मी सर्वसामान्य कुटुंबातील असताना सुद्धा सर्वसामान्यांच्या अडचणी समजून त्यांना मदत करण्याचा, त्यांच्यासाठी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. परंतु माझ्या कामामध्ये या ठिकाणी अडथळा आणण्याचे प्रयत्न केले जातात. का तर सर्वसामान्य कुटुंबातला एखादा मुलगा आज एवढ्या वरच्या स्तरापर्यंतची कामं, गोरगरिबांची कामं जर करत असेल तर उद्या जाऊन तो पुढे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला जड जाईल. या उद्देशातून आपल्याला या ठिकाणी बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागतं. मला या ठिकाणी सांगायला आनंद होईल की सुनील अण्णा टिंगरेंचं याच्या अगोदरच्या दोन विधानसभांमध्ये मी कधीच काम केलं नाही. कायम त्यांच्या विरोधात काम केलं. 2014ला पण नाही केलं, 2019ला पण नाही केलं. पण सुनील अण्णा टिंगरेंनी कधीही कुठल्याही प्रकारचा आकस आपल्या मनामध्ये ठेवला नाही. गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या माझ्या जी पण काही कामं त्यांनी या ठिकाणी केली, ती मी विरोधक असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी माझी चांगली कामं केली. मला हेच सांगायचं की राजकारणाचा स्तर ह्या पद्धतीचा राहिला पाहिजे. जो विरोधक का असताना आपण चांगलं काम करतोय तर त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप आपण दिली पाहिजे. तो गरीब असू, श्रीमंत असू, पैशाच्या वर तुलनेवर एखाद्या कार्यकर्त्याची तुलना जर तुम्ही करत असेल तर तुमच्या राजकारणाचा शेवट आजपासूनच सुरू झाला याची सुरुवात आपण केली असं आपण समजून चालावं. मी उद्या काही ठिकाणी मी माझ्या शिरूर तालुक्यातील तमाम काही जनतेला आवाहन करतोय की उद्या काही लोकांची या ठिकाणी सभा होणार आहे आणि शिरूर तालुका मित्र परिवारात मी जो सुनील अण्णा टिंगरे यांना जाहीर असा पाठिंबा दिलाय, त्याबद्दल काही लोक शिरूरकरांना फोन करतात आहे आणि उद्या आमच्या सभेत सुद्धा आपण या शिरूर तालुक्यातर्फे पाठिंबा द्यावा अशी विनंती त्यांना करतात आहे, फोन करतात आहे. माझी विनंती आहे सर्व शिरूरकरांना, सर्व पारनेरकरांना, नगरकरांना की आपण आपला स्वाभिमान जपूया. आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी या ठिकाणी यंत्रणा सक्रिय आहेत. आपण एकमुखानं सुनील अण्णा टिंगरेंच्या यांच्या पाठीमागे उभं राहावं. येत्या 20 तारखेला 3 नंबरच्या घड्याळासमोरील बटन दाबून आपण आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यावं. त्यांचं तन मन धनाने काम करणाऱ्या सर्व महायुतीच्या भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना गट, RPI गट आणि सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून असं आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 23 तारखेला सुनील अण्णा टिंगरेच या विधानसभेचे आमदार होतील याची ग्वाही मी या ठिकाणी देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद बाळाभाऊ. यानंतर चंदननगर खराडीचे सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ सातपुते आपलं मनोगत व्यक्त करतील.
भारत.